नक्की नक्की प्लेअर आहे सगळे.
मंगेश उभे यांचा या ठिकाणी आमचे उपसचिव. आमच्याकडे चांगले बॅटर तयार आहेत, वैभव आहे, त्याचबरोबर त्याचे बहुतेक आमचे प्लेअर चांगले तयार आहेत.
तर नमस्कार मित्रांनो, मी अतुल पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो मनापासून. तर आपले माणगावचे ब्लॉग चालू आहेत आणि आपण माणगावमध्ये आहे आणि आता आपण जातोय मॅचला. आज मॅच आहे आपली, तर तिकडेच जातो आहे. तर निघालो आहे आता. तर हा ब्लॉग पण कंटिन्यू बघा, पूर्ण तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. ह्याला माझी बॅटिंग वगैरे सगळं काही एन्जॉय करा हा ब्लॉग. तर चला निघूया.
तर मित्रांनो निघालो आहे आम्ही. कार केली आहे, बाईक केली आहे, अर्धजण बाईकवर आहेत. सगळ्यात पहिलं आम्ही मंदिरात जाणार कालिका मातेच्या आणि नंतर मग आम्ही स्पॉटवर पोहोचणार. शेवटपर्यंत बघा व्लॉग मित्र, मजा येणार आहे हा व्लॉग बघायला. पोचले सर्व मंदिराजवळ. आता आम्ही जाणार आतमध्ये मंदिरात. दाखवतो तुम्हाला आतून मंदिर पण मस्त आहे. आम्ही दरवेळी इकडे येतो, कुठे चांगलं काम करायचं असेल तर इथेच येतो आम्ही लोक. पाय पडलं सगळेजण. आणि आज तर मॅच आहे. आतमध्ये जाऊया आपण आता. आतमध्ये समोर एकदम मस्त शांत मंदिर. आज भरपूर लोक आले आज. दर्शन करा. सुंदर असं मंदिर आहे. राऊंड मारूया त्या साईडून. ते उभे सगळे आपली मित्रमंडळी. चला निघूया आता, दर्शन झालंय, स्पॉटवर पोचूया. आलोय मित्रांनो आपण आता स्पॉटवर. इथे बाईकच्या पार्किंग भरपूर झाल्यात, गर्दी भरपूर आहे आणि पार्किंग तर पूर्ण भरली आहे. जाऊया आतमध्ये आपण. वातावरण पण छान आहे, जास्त ऊन पण नाही, नॉर्मल आहे.
दोन्ही फलंदाजांनी इकडे घेतला गेलाय. फेक चुकीची झाली होती, बॅकअप मात्र चांगलं मिळाले. एक धावेच्या साह्याने इथे धावसंख्या वाढली. 41 धावा स्कोरकार्डवरती येताना पाहायला मिळतील. आणि इथून पुढे या पहिल्या डावाचा सर्वात शेवटचा महत्वाचा बॉल असेल. पहिल्या डावाचा शेवटचा बॉल, या शेवटच्या बॉलवरती किती धावा बघायला मिळतील? धावसंख्या येईल का या मॅचमध्ये?
ही आपल्या टीमची एंट्री होते आता. सगळेजण, गुड्डू, चिंट्या, मंग्या, अजय, हे वैभव सेठ,
नक्की नक्की प्लेअर आहे सगळे इथे. वैभव सेठ आहे.
जिजू पण ॲड आहे त्याच्यामध्ये.
ते पूर्ण कल्प्या थांबू नका रे.
थोड्याच वेळात आमच्या आता मॅच चालू होणार.
आपले बॅट्समॅन वगैरे सगळे इथे आलेले आहे.
सगळे आलेत प्लेयर आपल्या ग्राउंडमध्ये.
धन्यवाद हर्षलजी. आपण इकडे आपण रोहा तालुक्यातील एक गोड आवाज.
वैभवने एकदम सिरियस घेतलं आहे आणि आज तो करणार पण आहे बॅटिंग तशी पॉवरफुल एकदम. फिल्डिंगसाठी उतरते, फिल्डिंग आहे आपली पहिली. बघू आपण कितीवर स्टॉप करतो लोकांना. पुन्हा टीम उतरते आपली, त्यांना गँग जिंकणार मित्रांनो आपण, टीम आहे आपली. पहिली ओव्हर स्टार्ट होईल, बघू आपण किती ऑल आउट करतो लोकांना. जिंकायची मॅच आहे आपल्याला.
किती एन्जॉय करतोय आणि आता किती खुश आहेस, कारण की संघ टॉप 6 मध्ये क्वालिफाय झाला.
अशा प्रकारे विकेट गेलेला आहे.
अंतरगावचं हे भव्य दिव्य आयोजन, याबाबत आपण काय सांगाल?
जिंकणार आपण ही मॅच, मला माहिती आहे.
पाहतोय यावेळेचा बॉल खुला टाकला होता, केवळ स्टिअर करत असताना बॉल चाललाय बरोबर बॅकवर्ड स्क्वेअर बाउंड्री दमदार करू याच इराद्याने मैदानाच्या आतमध्ये बॅटिंग सुरू आहे.
हो, इथे बाउंड्री गेली आहे. होत आहे, होत आहे.
यावेळेचा बॉल वेगवान राहिला, बरोबर जर पाहिलं तर वेगामध्ये टाकण्याचा प्रयत्न.
इथे ओव्हर संपले आपली.
त्याचकरिता समालोचन कक्षामध्ये करूया बदल, ऐकूया या रायगड जिल्ह्यातील शाहीर गोड आवाज योगेशजी जाधव सरांना.
47 केले त्या लोकांनी, आपल्याला 48 करायचे आहेत.
सांगितलं त्याला जोर जोरात, त्याचा स्पीडला बॉल मारू शकत नाही असं बॉल लागतो तो, पण काय ते आपटा लागला बॉल. थोडं बाधी पडले रे.
48 रन करायचे मित्रांनो, 48 रन करणार आपली पोरं, इझिली करणार. क्षमता आहे आपल्या पोरांमध्ये. मजा येणार आहे आता बॅटिंग बघायला.
इथे आपले ओपनर चिंट्या आणि मंग्या आता जात आहे मैदानात. एकदम एंट्री त्यांनी केलेली आहे आता मैदानात.
संघ आपल्याला पाहायला मिळतोय. टोटल 48 48 धावांची गरज या ठिकाणी आपण पाहू शकतोय. मोरे पहिला बॉल,
आणि इथे आपली सुरुवात झालेली आहे जोरात एकदम मस्तपैकी.
आलाय हवाई फायर षटकार. पुढचा बॉल
ओ वा, शॉट एक नंबर. भाई, आपली सुरुवात धडाकेदार झालेली आहे इथे.
पार चौकार जलद गतीने या लक्ष्याचा पाठलाग करताना राकेश वांदले. ओ हो हो हो, यावेळेस मात्र चकवलं, चकमा दिला, बीट केला, प्लेसमेंट देण्याचा विचार केला होता. त्या टीमनं चॅम्पियनची ट्रॉफी उचलली होती.
हो, इथे चिंट्याची विकेट गेलेली आहे.
मध्ये टिपलाय झेल, राकेश वांदलेचा झेल, गोलंदाज क्रमांक 1
काय ना मस्त खेळला चिंट्या, एक नंबर होत आहे. आणि इथे वैभवची एंट्री झालेली आहे. आज वैभव काय ऐकणार नाही, त्याने भरपूर मेहनत केली आहे आणि आताच करून दाखवणार. Best of luck Vaibhav.
चालेल. आपल्याला पाहायला मिळाले.
चिंट्या मस्त एकदम.
राकेश वांदले मैदानाच्या बाहेर जाताना पाहायला मिळाले. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये Vaibhav Shinde in at number 3, number 3 वर बॅटिंग करण्यास राणा. या दरम्यान आपण पाहतोय खराब बॉल, पंचांचा मोठा कॉल आलाय, नो बॉल.
इथे फ्री हिट भेटले आपल्याला, फ्री हिट,
वरती पंच जरूर या ठिकाणी खुणावताना इशारा, हा बॉल पुन्हा फेकावा लागणार आहे आणि फ्री हिटचा बॉल नक्कीच पाहायला मिळेल.
फ्री हिट आहे, फ्री हिट. ते वैभव स्ट्राईकवर आहे आणि हा दिला चक्का, एक नंबर वैभव.
आलाय चौकार, धावा मिळतील 4. पुन्हा एकदा पुढचा बॉल,
इथे मंग्या काय ऐकत नाही, दोन्ही साईडने दोघं पण मारतात आहे, वैभव आणि मंग्या, एक नंबर.
काय स्विच स्वीट पाहायला मिळाला, सुरेख फटका पाहायला मिळाला यावेळेला. यावेळेला देखील आपण पाहू शकतो ऑन साईडला गेला, स्क्वेअर बाउंड्रीच्या दिशेला गोलीच्या वेगाने बॉल पुन्हा एकदा जाईल सीमारेषा पार. आला आणखी एक धमाकेदार चौकार. पुन्हा एकदा पुढचा बॉल
आणि हा वैभवने दिला चक्का, ओ एक नंबर. आज वैभव काय ऐकत नाही बाय, तो ठरवून झालेला आज मारायचं आहे.
गाव संघाने पुढचा बॉल
ओ आणि इथे षटकार गेलेला आहे आणि आपल्या हातात मॅच आलेली आहे. बस अजून एक बॉल आणि मॅच आपण जिंकलो.
दिवाळीचा धमाका मंगेश उभे, त्याचबरोबर वैभव यांच्यामध्ये. यावेळेला आपण पाहतोय डाऊन the ground खेळलाय, वाईडिश लॉंग ऑनला बॉल येईल.
बाय आपण मॅच जिंकलो आहे मस्त इझिली, ते पण तिघांनीच मॅच काढली पूर्ण. आणि हे ते धमाल चालू आहे मस्त, एक नंबर मित्रांनो. वैभव आणि मंग्या या दोघांनी आज एकदम भारी भारी खेळले आहे.
अशी खेळी आपल्याला पाहायला मिळाली मंगेश उभे यांच्याकडून आणि या मॅचचे मॅन ऑफ the match ठरतायत मंगेश उभे.
दोघांनी पण एकदम खतरनाक, एक नंबर.
प्लीज आपण टॉस बॉक्स वर यायचं ही आपल्याला विनंती असेल. मॅच या ठिकाणी खूप लवकर समाप्त झालेले आहे. विनंती रजा घेतो. आपले पुढील कॉमेंटेटर आदरणीय समालोचक हर्षलजी मुंडे यांच्याकडे जाऊया. तोपर्यंत
जीत गए, जीत गए. मग एक नंबर.
Thank you.
या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्याला आकर्षक सनग्लासेस, त्याचबरोबर एक चांगल्या क्वालिटीचे टी शर्ट आणि एक मेडल देऊन त्या ठिकाणी मंगेश उभे यांचा या ठिकाणी आमचे उपसचिव संतोषजी कदम त्यांचा या ठिकाणी मान सन्मान करताना आपल्याला पाहायला मिळतील. त्याचबरोबर त्यांचे संघ मालक सन्माननीय आदरणीय चेसिंग करायची होती. राकेश वांदेची विकेट खूप लवकर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. नंतर आपण गेमला आकार दिला. काय मनामध्ये विचार होता या क्षणाला?
तसं मनामध्ये एक होपच होता की लास्ट पर्यंत राहिलो तर मॅच घेऊन जाईल. राकेश जर राहिला असता तर नक्कीच ही मॅच आम्ही लय लवकरात लवकर संपवली असते. बाकी बॅकअपला आमच्याकडे चांगले बॅटर तयार आहेत, वैभव आहे बॅकअपला, तसे बहुतेक आमचे प्लेअर चांगले तयार आहेत. तर आमची पूर्ण तयारी आहे टार्गेट चेस करायची तेवढा.
खास करून आपण जर आता पाहिलं तर या संपूर्ण स्पर्धेबद्दल आपण काय सांगाल आणि नवीन मैदान आहे याच्याबद्दल काय सांगाल? कारण आम्ही तर समालोचक कक्षामध्ये बसून कॉमेंट्री करतो, पण तुम्ही चक्क खेळपट्टीवर खेळताय. काय सांगाल खेळपट्टी आणि या मैदानाबद्दल आणि टोटल या आयोजनाबद्दल?
आयोजन तर लास्ट इयर सारखंच एकदम यावेळी पण खूप चांगलं आहे. विकेट सर्वात मोठी गोष्ट की विकेट एवढा पाऊस वगैरे येऊन जाऊन देखील विकेट देखील तशी ठेवलेली आहे. विकेट खूप चांगलं आहे, ग्राउंड एवढं चांगलं आपल्याला खेळायला अवेलेबल करून दिलं कमिटीने, त्यासाठी कमिटीचं खरंच thanks a lot करतो.
Thank you so much. मंगेची उभे मला सारखे खुणवतात की बस जास्त बोलत नाही, पण बॅटिंग जास्त बोलतात. Thank you so much, धन्यवाद. लगेच आपण टॉस करून घेणार आहोत. पुढील लढत आपल्याला पाहायला मिळेल मैत्री ग्रुप 11 विपक्ष नक्ष स्पोर्ट्स बॉईज. प्लीज कर्णधार लगेच.
मित्रांनो, घरी आलो आता. 6 वाजून गेलेले, संध्याकाळ झालेली आणि आपली सेमीफायनल मॅच उद्या ढकलली. आजच नव्हती पण जास्त टाईम निघून गेला, त्याच्यामुळे झाली नाही. तर फुल मजा आली आज, म्हणजे बोलत ना गावची मॅच पण एक वेगळीच मजा होती. राहायचं जाम मन करतं आहे, पण उद्या मुंबईला जायचं आहे, त्याच्यामुळे उद्याचा व्लॉग पण करता येणार नाही. पण आज भरपूर मजा केली, एक दोन दिवस बोलत ना फुल धमाल केली. आज जायचं मुंबईला. तर मित्रांनो, हा व्लॉग आवडला असेल ना की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू आपल्या नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत.